नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. लहान बाळाच्या उत्तम बौद्धिक विकासासाठी, उत्तम वजनवाढीसाठी, बाळाला तंदुरुस्त आणि निरोगी बनवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी भरपूर साऱ्या चविष्ट रेसिपीज आपण या चॅनलवरती पाहिलेल्या आहेत. आज आपण बाळाची भूक खूप झटपट वाढवणारी अशी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही बाळाला आठवड्यातून 3 ते 4 वेळा देत असाल तर आठवडाभरातच बाळ अगदी गुबगुबीत आणि तंदुरुस्त झालेला आपल्याला दिसेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आपण व्हिडिओची रेसिपी आणि त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणाऱ्या बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, व्हिडिओलाही लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी गॅसवरती पॅन गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेते. आता मी तुपावरती एक खजूर मॅश करून घेतलेला आहे ते घालून घेते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया ड्रायफ्रूट पावडर. आता हे आपण व्यवस्थित थोडंसं तुपावरती परतून घेऊया. खजूर हे मॅश केलेलं असल्यामुळं अगदी छान एकजीव ह्या खीरमध्ये शिजलं जातं. आता हे छान परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक सफरचंद किसून घेतलेला आहे आणि त्याचा गर जो किसलेला सफरचंद आहे तो मी याच्यावरती घालून घेते. सफरचंद किसण्याऐवजी तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. बाळाची जशी भूक असेल, बाळाला जेवढ्या प्रमाणात बाळ खाऊ शकत असेल तेवढ्या प्रमाणात घ्या. अर्धा पाऊण तुम्हाला जसा हवा तेवढा सफरचंद तुम्ही किसून घ्या. आता ह्या सफरचंदाला एक वाफ काढून घेतल्यानंतर तो छान शिजला गेलेला आहे. सफरचंद किसल्यामुळे खूप लवकर शिजला जातो. सफरचंद हा बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी तसेच बाळाच्या त्वचेला तजेला देण्यासाठी खूप उपयुक्त आहे. सफरचंदामध्ये भरपूर प्रमाणात protein, fibre, vitamin C, minerals मिळतात, त्यामुळे बाळाला याचा खूप चांगला फायदा होतो. लहान मुलांचं वजन झपाट्याने वाढवण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी सफरचंद उपयोगी आहे. आता याच्यामध्ये आपण भाजलेला रवा घालून घेतोय. रवाच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये तांदळाची पिठी किंवा घरी बनवलेलं सेरेलॅक किंवा नाचणी सत्व असं काहीही घालू शकता. या चॅनलवरती तुम्ही नाचणी सत्व किंवा घरी बनवलेली पिठी कशी, तांदळाची पिठी कशी बनवायची किंवा नाचणी सत्व कसं बनवायचं याबद्दलही सविस्तर रेसिपीज पाहू शकतात. आता याची चव आणि सुगंध आणखीन वाढवण्यासाठी मी थोडीशी जायफळ वेलची पूड घालून घेते आणि एक छान वाफ काढून घेणार आहे.
लहान मुलांना सफरचंद हा खूप आवडीचा पदार्थ असतो, त्याला चव खूप छान असते. अगदी 1 वर्षाच्या आतील बाळाला आपण वेगळ्या पद्धतीने साखर किंवा मीठ देऊ शकत नाही. त्यावेळी मुलांना असे चवदार पदार्थ दिले तर मुलांची आहारातील गोडी वाढेल, बाळाची भूक खूप छान वाढेल आणि वजनही या रेसिपीमुळे खूप छान वाढेल. बाळाला सुरुवातीला साखर मीठ न देता जर अशा पद्धतीने जर तुम्ही काही पदार्थ देत असाल तर त्याला एक खूप छान चव असते आणि वेगळी कुठलीही साखर किंवा मीठ यामध्ये घालावी लागत नाही. शिवाय याचे भरपूर सारे फायदेही बाळाला मिळतात. बाळाचे वजन खूप चांगल्या पद्धतीने वाढते, बाळाची भूक खूप चांगली वाढते आणि शिवाय मुलं हे खूप आवडीनेही खातात. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांची काळजी कशी घ्यावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतपणात आईची कशी काळजी घ्यावी, याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओज आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि लाईक करा. Thank you.